हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी ना तुम्हाला आज माझे ब्लाऊज दाखवणार आहे, ते पण कोणत्या पण साडीवर मॅचिंग होतील असं मी एक आता शिवलेत ब्लाऊज. तर अगोदर ना माझ्याकडे खूप जुने असे ब्लाऊज होते, लग्नाच्या अगोदर शिवलेले, तर तेच ब्लाऊज मी वेगवेगळ्या साड्यांवर घालायचे. पण आता तेच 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 ब्लाऊज जुने पण झालेत आणि नंतर मग इकडं आल्यापासून कसं साड्या वगैरे म्हणजे असतं काहीतरी कार्यक्रमाने घालायला लागते, तर त्यामुळं मग म्हटलं आता तेच तेच ब्लाऊज घालून बोर झालं, तर मग म्हटलं आता जरा नवीन ब्लाऊज आहे तर शिवूया. तर आता आता किती छान छान फॅन्सी वगैरे असे ब्लाऊज पण निघालेत. आता मी काय साडीवर शिवलेले ब्लाऊज ते काय दाखवणार नाही, फक्त बाकीच्या ज्या म्हणजे कोणत्या पण साडीवर मॅच होतील ना तर असे मी घेतलेत, तर ते तुम्हाला दाखवते. तर तर सगळ्यात पहिला आहे ना, तर हा घेतला आहे ग्रीन कलरचा पैठणीसारखा असतो बघा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज पीस घेतला होता मी, एक मीटर ब्लाऊज पीस घेतला होता आणि एक मीटर ब्लाऊजचा हा शिवला आहे. तर समोरून असा षटकोनी गळा आहे, कप्स पण टाकले तसे आणि सिंपल असा शिवला होता, काही नॉड वगैरे अशा काहीच लावल्या नाही. मागून असा असा गळा काढलाय, अशा एक असे नॉड लावले, त्याला ह्याचा ते लावले आणि स्लीव्जमध्ये असं इथंपर्यंत कोपऱ्यापर्यंत अशा स्लीव्ह शिवलेत. आणि आता फॅशन पण निघाली बघा, इथं असं थोडेसे फुगे, तर असे फुगे, तर असं मस्त असा ब्लाऊज आहे. आणि अजून खरं तर मी एकदा किंवा दोनच वेळा घातला हा ब्लाऊज, त्यामुळं आता आणि सगळ्या साड्या मॅच होते हा ब्लाऊज. पैठणी ब्लाऊज असल्यामुळे ह्याच्यामध्ये पिंक आहे, ब्ल्यू कलर आहे, ग्रीन आहे. तर कसा आहे ब्लाऊज कमेंट करून मला नक्की सांगा. अजून त्याला घालायचा जास्त योग आला नाही काय. <coughs> आता हा झाला ग्रीन, आता ग्रीन झाल्यानंतर रेड आहे, तर हा एक रेड घेतला. हा ब्लाऊज मी घातला होता एका व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसला पण असेल. तर हा पण खूप छान आहे, समोरून असा त्याला पण षटकोनी गळा केला आहे, कप टाकलेत. आणि आणि ह्याचे स्लीव्ज कसे केले सांगू का, इथं आहे ना तर इथं असा कोन तयार केला आहे आणि छान दिसतोय. आणि कोन तयार करून इथे एक आणि इथे एक असे दोन बटन लावलेत. आणि मागून मागून असा पानगळा काढला, मागून असा पानगळा काढून समोरून षटकोनी असा. आणि अगोदरचे माझ्या लग्नाच्या अगोदरचे जे ब्लाऊज होते ना तर ते सगळे मागच्या हुकाचे होते. आणि साईडने असं याला पण अशा आडव्या आडव्या अशा अशी डिझाईन केली, म्हणजे अशी आडवी आणि स्लीवला असा फुगा पडतो. तर हा पण छान आहे. हा पण मी हा ब्लाऊज जास्त करून येल्लो साडीवर, नंतर असं नंतर अशा बऱ्याच साड्यांवर असा जातोय ब्लाऊज. लाईट म्हणजे ह्याच्या विरुद्ध कलर असणार आहे त्याच्यावर हा ब्लाऊज एकदम छान दिसतो. आणि मी व्हाईट कलरच्या आता मध्ये घातली होती बघा ह्याला कशाला बरं संक्रांतीच्या वेळेस, तर त्यावेळेस पण एकदम छान दिसत होता ब्लाऊज. आणि नंतर मग हा एक घेतला आहे ब्लॅक कलरचा, आणि हा मला जास्त आवडेच नाही खरं, घेताना पीस खूप छान वाटला, पण आता मला घालूच वाटत नाही. शिवला असं हे पण थ्री फोर्थ असे फुल स्लीव शिवलेत आणि त्याला असे लटकन लावलेत बघा असे.
आणि समोरून हे मागच्या हुकाचा शिवला आहे. समोरून असा असा पान गळाचा आहे, असा आणि असा. आणि ह्याला मागून असे हुक लावलेत. तर जास्त काही आवडला नाही मला हा आणि मी त्याला मग घालत नाही ह्याला जास्त. शिवताना वाटलं छान दिसेल आणि मग घेतलं, पण काय असं इतकं खास वाटलं नाही मला असं. आणि एकदाच घातला होता मी, ते पण दहा पंधरा मिनिटं. आणि ह्याला पण कपच टाकलं आणि कप टाकलं की बरं असतं त्यामुळे. आणि नंतर मग हा आहे तर आईने आणलाय. तर मी तुम्हाला मध्ये म्हणलं पण होतं बघा, फिटिंगला टाकलाय ब्लाऊज तुम्हाला दाखवते, तर ते दाखवायचं राहून गेलं. तर मागून असा गोल गळा आहे. तर ह्याचे नॉड आहे ते मी चेंज करणार आहे. नॉड काही एवढे चांगले दिसत नाही. आणि समोरून हे असं आहे. तरी हा थोडासा लूजच होते, फिट्ट करायचा आहे मला अजून पण. तर एवढे ब्लाऊज आहेत. आणि आता मला ना घ्यायचा आहे एक असं एक एकदम असा असा ब्ल्यू कलरचा किंवा असा पर्पल कलरचा असं एक घेणार आहे. ते पण सगळ्या साड्यांवर मॅचिंग होते. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्हाला ह्याच्यामधला कुठला ब्लाऊज आवडला ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग बाय, आजच्यासाठी एवढंच होतं.